नमस्कार, बुलेटिनमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि मोठी बातमी. Ladki Behna Yojana बंद होणार की काय अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे आणि याला कारण ठरलेले ते म्हणजे महायुतीचे नेते Ramdas Kadam यांच्या वक्तव्याने खळबळ उडाली आहे. Ladki Behna Yojana बंद केली तर 10 योजना सुरू होतील असं विधान कदमांनी केलेलं आहे. त्यामुळे आता ही योजना बंद होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा लाडकीच्या योजनेवरनं वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
शेवटी बजेट डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू करायला लागतात. अंथरूण बघूनच पाय बसायला लागतो. आज आपण लाडक्या बहिणीचं बजेट पाहिलं तर 30,000 कोटीपेक्षा जास्त आहे. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करून घ्यायला लागते ना. आणि एक जर Ladki Behna Yojana बंद केली तर आणखी 10 योजना पण चालू करता येतील की. सगळी सोंगं करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही.
आणि आता राजकीय वर्तुळातून एक Breaking News समोर येत आहे. राष्ट्रवादीच्या कोर कमिटीची बैठक सुरू झालेली आहे. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलं असून या बैठकीला धनंजय मुंडे सुद्धा उपस्थित आहेत. धनंजय मुंडेंसोबत छगन भुजबळ हे उपस्थित राहतील अशी शक्यता होती, मात्र छगन भुजबळांनी या बैठकीला दांडी मारलेली आहे. अजितदादांच्या देवगिरी या बंगल्यावर राष्ट्रवादीचं मंथन, मुंडे हजर मात्र भुजबळांची दांडी. धसांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याला आज बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. पाहुयात याच संदर्भातल्या टॉप 5 बातम्या. सतीश भोसले उर्फ खोक्याला प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली आहे. खोक्या हा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. सतीश भोसलेनं केलेल्या मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. सतीश भोसले उर्फ खोक्याला बीड पोलिसांनी आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. सोशल मीडियावर माज दाखवणारा, लोकांना धमक्या देणारा खोक्याचा अटकेतला पहिला फोटो समोर आलाय. गळ्यात सोन्याची चैन, बोटात अंगठ्या, हातात सोन्याचे कडा अशा अवतारामध्ये खोक्यानं रील्स केले होते. मात्र खोक्याला पोलिसी खाक्यात दाखवण्यात आलेला आहे. खोक्याचा ॲटिट्यूड पोलिसांनी उतरवलाय. सतीश भोसलेला अटक झाली ही चांगली बाब आहे. त्यानं केलेल्या गुन्ह्यांनुसार पोलीस कारवाई करतील अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली आहे. बीडचा आरोपी खोक्याच्या अटकेनंतर आता विजय वडेट्टीवारांनी सरकारवर टीका केली आहे. खोक्याच्या अटकेचा आनंद आहे, खोक्या भेटला तर त्यामागील बोका शोधावा असा टोला यावेळेस त्यांनी लगावलाय. आकाचा आका सापडला त्यानंतर बंडल कुठून आले तेही शोधावं असं वडेट्टीवार म्हणाले.
शिरूर कसार पोलीस ठाण्यामध्ये सतीश भोसले विरोधात तिसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं त्याच्या विरोधात NDPS कायद्याअंतर्गत कलम 20 नुसार गुन्हा दाखल केलाय. 8 मार्च रोजी सतीश भोसलेच्या घरी वन विभाग आणि पोलिसांनी टाकलेल्या छाप्यामध्ये गांजा सापडला होता. आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप 5 बातम्या. धनंजय देशमुख यांच्या सहकार्याकडूनच एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे.
नाना तुम्ही,
रक्तबंबाळ होईपर्यंत तरुणाला मारहाण करण्यात आली.
नाना तुम्ही पोलीस आहेत, पोलीस.
घरगुती कारणावरून ही मारहाण झाल्याची माहिती समोर आली असून दादा खिंडकर असं मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे.
तळपायावर, तळपायावर पोलीस आहे तुम्ही, पोलीस.
दादा खिंडकर हा माजी सरपंच असून धनंजय देशमुख यांचा साडू आहे.
तळपायावर, तळपायावर. नाना तुम्ही.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज केज कोर्टामध्ये सुनावणी झाली. सुरक्षेच्या कारणास्तव व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आरोपींची ओळख परेड झाली. सरकारी वकील ॲडव्होकेट कोल्हेंनी यावेळेस सरकारी पक्षाची बाजू मांडली. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी 26 मार्चला होणार आहे. वाल्मिक कराड आणि त्यांचे लोक मला मारून टाकतील, संतोष देशमुख यांनी हत्येच्या आदल्या दिवशी पत्नीला सांगितलं होतं, अशी माहिती दोषारोप पत्रातील अश्विनी देशमुख यांच्या जबाबात समोर आली आहे. 8 डिसेंबर रोजी संतोष देशमुख आणि पत्नी अश्विनी देशमुख यांच्यामध्ये या संदर्भात चर्चा देखील झालेली. लातूरमधील अंबेजोगाई रोडवर एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. एका हॉटेलमध्ये दारू पिताना तरुणांची बाचाबाची झाली आणि त्यानंतर रस्त्यात ओढत आणून दगडाने लोखंडी रॉडने बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणामध्ये लातूर पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल करून आरोपींची धिंड काढली आहे. जालना महापालिकेसमोर ठाकरे गटानं विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारलं. अनियमित पाणीपुरवठा नियमित करावा, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. या मागण्या मान्य न केल्यास उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि आता बातमी आहे धाराशिवमधून. धाराशिव जिल्ह्यातील भूममध्ये एका तरुणाला अमानुष पद्धतीनं मारहाण करून रस्त्यावर फेकल्याची घटना समोर आलेली आहे. 7 ते 8 जणांच्या टोळक्यानं लोखंडी रॉड आणि काठी तसेच तीक्ष्ण हत्यारानं त्याला बेदम मारहाण केलेली आहे. तो मृत झाल्याचं समजून त्याला रस्त्यावर फेकलं. सध्या या तरुणावर सोलापुरातील एका रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. रुग्णालयामध्ये त्याची मृत्यूशी झुंज सुरू आहे. दरम्यान या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून माऊलीगिरी असं या मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे.
यानंतर पाहूयात विदर्भातल्या टॉप 5 बातम्या. नागपूर आंतरराष्ट्रीय विमानतळावर धावपट्टीवर कुत्रा आढळल्यानं एक विमान सोमवारी रात्री उशिरा भोपाळ इथं वळवावं लागलं. धावपट्टीवरील कुत्र्यामुळे विमान उतरवताना कुठला अपघात होऊन प्रवाशांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता होती. मात्र वैमानिकाच्या प्रसंगावधानतेमुळे कुठलीही अनुचित घटना घडली नाही. अमरावती शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अप्पर वर्धा धरणामध्ये केवळ 56% पाणीसाठा आहे. या धरणातून शहराला आणि शेती सिंचनासाठी पाणीपुरवठा केला जातो. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाचा जलसाठा कमी आहे, त्यामुळे यंदा अमरावतीकरांना उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. बुलढाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वनहक्क आणि अतिक्रमणधारकांकडून बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलं. वनहक्क मान्यता कायद्यानुसार वनपट्टे तात्काळ मंजूर करावे यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. चंद्रपूर जिल्ह्यातील 600 गावांमधील पाणी प्रदूषित असल्याचं समोर येत आहे. भूजल सर्वेक्षण विभागानं नुकतंच पिण्याच्या पाण्याचे स्रोत तपासले, यावेळेस ही माहिती समोर आली आहे. जवळजवळ 400 नमुने फ्लोराईडयुक्त आढळून आले असून त्यानुसार आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होतोय. बुलढाण्याच्या रायपूर इथल्या सैलानी बाबांच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. लाखो भाविक सैलानी बाबांच्या यात्रेला हजेरी लावतात. पुढील महिनाभर ही यात्रा असणार आहे आणि बुलढाणा जिल्हा प्रशासनानं या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. दरम्यान होळीच्या दिवशी म्हणजे उद्या या ठिकाणी शेकडो ट्रक नारळांची होळी पेटवण्यात येते. आणि आता पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी आणि छत्रपती शिवरायांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य प्रकरणी प्रशांत कोरटकरला दिलासा मिळालेला आहे. 17 मार्चपर्यंत कोरटकरला अटकेपासून दिलासा मिळाला असून प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची आवश्यकता नसल्याचं कोर्टानं म्हटलंय. पोलिसांनी केलेली विनंती कोर्टानं फेटाळली आहे. कराड तालुक्यातील वाठार इथं पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यात आला. दरम्यान कर्मचाऱ्यावर कोयत्यानं वार करून 1.25 लाख रुपये लुटण्याची घटना घडलेली आहे. पेट्रोल भरण्याचं कारण काढून बॅगेतील रक्कम लुटण्यात आली. सांगोल्यात पंचायत समितीच्या गैरकारभाराविरोधात लहुजी पॅन्थर सेना आक्रमक झाली आहे. मागासवर्गीय 15% निधी वितरित न करता परस्पर गहाळ केला जातोय असा आरोप आंदोलन करतायत. दरम्यान भ्रष्टाचारी ग्रामसेवकांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.
सांगलीच्या अमरापूरच्या कृष्णा नदीमध्ये माशांचा मृत्यू झाला. या घटनेची प्रदूषण महामंडळाकडून दखल घेण्यात आली. नदीतील पाण्याचे नमुने प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले. दरम्यान पाणी प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. सांगलीच्या मिरजेतील MIDC परिसरात प्लास्टिक कारखान्याला आग लागलेली आहे. यामध्ये प्लास्टिक आणि भंगार साहित्य जळून खाक झालं. घटनास्थळी अग्निशामक दल आणि पोलीस दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या टॉप 5 बातम्या. अहिल्यानगरच्या मढी गावातील मुस्लिम व्यापाऱ्यांना व्यवसाय करण्यास आता मुभा असणार आहे. मात्र बाहेरील रूढी परंपरा न पाळणाऱ्या लोकांना बंदीच ठेवण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी मुस्लिम बांधवांना मढी यात्रेमध्ये व्यवसाय करण्यास जागा देणार नाही असा ठराव मंजूर झाला होता. हा ठराव आता मागे घेण्यात आलेला आहे. धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेर प्रशासनाच्या निषेधाची होळी करत अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. 10 वर्षांपासून रखडलेली ग्रॅज्युएटी मिळावी, 7व्या वेतन आयोगाचा फरक मिळावा तसंच पदोन्नती मिळावी अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. नंदुरबारमधील सर्वच मंदिरांमध्ये प्रवेश करण्यासाठी आता ड्रेस कोड लागू केलेले आहेत. याबाबत महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेकडनं ठराव मंजूर झालेला आहे.
आम्हाला आतंकवाद्यांची भीती असावी आम्हाला का?
त्यामुळे आता नियमानुसार ठरवून दिलेले कपडे परिधान करणं अनिवार्य असणार आहे.
आम्हाला आतंकवाद्यांची भीती असावी आम्हाला का?
अहिल्यानगरच्या राहता शहरातील एका दूध डेअरीमध्ये बिबट्यानं एंट्री केली. बिबट्यानं दूध डेअरीच्या लॅबमधील उपकरणांचं नुकसान केलं. बिबट्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. दरम्यान बिबट्याच्या मुक्त संचारामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. धुळ्यातील नेरमध्ये देव मामलेदार यशवंत महाराजांच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. यावेळेस ढोल ताशाच्या गजरात पालखी सोहळा पार पडला. तसंच कुस्तीची पर्वणीही कुस्तीप्रेमींना अनुभवायला मिळाली. दरम्यान यात्रेसाठी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.
आणि आता एक मोठी बातमी समोर येते. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यामध्ये भूकंप सदृश्य झटके जाणवलेले. संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास 2 वेळा धक्के जाणवल्याचं स्थानिकांनी सांगितलेलं आहे. तर चाळीसगावच्या तहसीलदारांना या घटनेला दुजोरा दिलेला आहे. प्रशासनाकडनं भूकंप सदृश्य धक्के कशाचे होते याचा शोध सुरू केलेला आहे, पण यामुळे नागरिकांमध्ये मात्र आता भीतीचं वातावरण पसरलंय.
आज 5 वाजेच्या दरम्यान एवढा मोठा काही
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आवाज झालेला आहे की लहान मुलं सुद्धा हादरून गेलेले आहेत. हा आवाज कसला आहे काही समजायलाच मार्ग नाही. घर सुद्धा थरथर कापत होतं. याला काय कारण आहे? कुठला बॉम्ब लावला गेला की ब्लास्टिंग फोडलं गेलं?
5:15 वाजता चाळीसगाव शहर आणि त्याचे जो लगेज असलेले जो काही परिसर होते त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झाला असा तक्रार चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण मेरी जो आहे नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटी झाली होती का, असं कुठलीही सेस्मिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेली नाही. या US आणि जो आंतरराष्ट्रीय जिओलॉजिकल सर्वेक्षण आहे त्यांच्याकडे पण कुठल्याही या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटीची नोंद या परिसरामध्ये अजिबात नाही होते.
आता पाहूयात नाशिकमधल्या टॉप 5 बातम्या. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचा स्थानिकांनी दावा केलाय. गंगापूर रोड परिसरातील सहदेव नगरच्या दत्त मंदिराजवळ कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा एका रहिवाशानं केलेला आहे. दरम्यान पोलिसांचं पथक परिसरात दाखल झालंय. नाशिकमध्ये कांद्याच्या दरात घसरण होत असल्याने शेतकऱ्यांनी नामपूरमध्ये रास्ता रोको आंदोलन केलं. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द करावं आणि त्याला 3000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळेस केलेली आहे. नाशिकच्या देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांना बिबट्याच्या दहशतीला सामोरं जावं लागतंय. खामखेडा परिसरामध्ये एकाच वेळेस 2 बिबटे दिसल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये दहशत पसरली आहे. शेतकऱ्यांनी वारंवार पिंजरा लावण्याची मागणी करूनही वनविभाग त्याकडे दुर्लक्ष करत आहे.
एअरबॅगच फुलले नाही ना,
नाशिकच्या सोमपूर रस्त्यावर चारचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे तर 2 जण गंभीर जखमी झाले.
गाडी अशी गाडी इकडे पलटी होईल.
सोमपूरजवळ चालकाचं नियंत्रण सुटून गाडी झाडावर आदळल्याने हा अपघात झाला. अपघातामध्ये गाडीचं नुकसान झालेलं आहे.
इथे होता ना गौऱ्या, त्या कैलासा पोऱ्यालाच रक्तशाही.
लासलगाव बाजार समिती गुरुवारपासून पुढचे 4 दिवस बंद असणार आहे. होळी आणि धुळवड सणानिमित्त हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याबाबत लासलगाव व्यापारी संघटनेनं तसं पत्र बाजार समितीला दिलेलं आहे. कणकवलीमध्ये शेख अशरफ नावाच्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. नितेश राणेंच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीराम बोल असं म्हणत मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी ही मारहाण करण्यात आली, मात्र अद्याप कुणावरही कारवाई करण्यात आलेली नाही. सिंधुदुर्गमधील मालवण चिवला बीचवर 4 पर्यटकांच्या ग्रुपने मच्छीमारांचे मासे चोरलेत. याबाबत मच्छीमारांना त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन खात्री केली आणि मासे ताब्यात घेतले. दरम्यान पर्यटकांना स्थानिकांनी चांगलाच चोप दिलाय. पेणच्या खारेपाट विभागामध्ये नागरिकांनी पाण्यासाठी थेट पाण्यात उतरून लक्षवेधी आंदोलन केलंय. धरणाचं पाणी पिण्यासाठी आणि सिंचनाला देण्यासाठी मागणी करण्यात आली, तर सिंचन प्रकल्पासाठी 766 कोटी रुपये मंजूर होऊनही अजूनही पाणी न मिळाल्याने ग्रामस्थ मात्र आक्रमक झालेले आहेत.
ह्या आम्ही हंडा पाणी घेतल्याशिवाय पुढे जाणार नाही आहोत. आणि मग जे काही इथे तुम्ही जो पाण्या वाचून मरणार आहे.
राज्यामध्ये गणेश मूर्तींसाठी पीओपी वापरण्यावर निर्बंध आल्यानंतर गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक संकटात सापडलेत. जगभरातून पेणच्या गणेश मूर्तींना मोठी मागणी असते, त्यामुळे 12ही महिने गणेश मूर्ती साकारण्याचं काम इथं सुरू असतं. मात्र पीओपी वापरावर बंदी असल्याने पेणमधील गणेश मूर्ती कारखाने बंद अवस्थेत पाहायला मिळत आहेत. रत्नागिरीत सध्या शिमग्याचा उत्साह पाहायला मिळतोय. महालक्ष्मी देवीच्या शिमगा विशेष उत्साहात साजरा केला जातो. ग्रामदेवतेची पालखी खांद्यावर ठेवत होलिका माता गावागावातून फिरते. पूजा झाल्यावर तिचं दहन केलं जातं. आणि आता पाहूयात व्हायरल सत्य. वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये, सुनावणीसाठी त्याला बाहेर आणलं जात आहे. यावेळेस कराडला कोर्टाबाहेर मारहाण झाल्याचा दावा करण्यात आलाय. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल होत असून खरंच कराडला मारहाण झाली आहे का याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळेस काय सत्य समोर आले पाहूयात.
वाल्मिक कराडला चोपला, कोर्टाबाहेर वकील आणि जनतेकडून धुलाई. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय?
हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. गेल्या 3 महिन्यांपासून सरपंच हत्येप्रकरणी चर्चेत असलेल्या वाल्मिक कराडचा हा व्हिडिओ असल्याचा दावा करण्यात आलाय आणि या कराडला वकील आणि जनतेनं कोर्टाबाहेर चोप दिल्याचा दावा केला जातोय. आता हा व्हिडिओ पहा. निळ्या रंगाचा शर्ट घातलेला हा व्यक्ती कराड असल्याचा दावा करण्यात आलाय. मात्र खरंच हा वाल्मिक कराड आहे का? वाल्मिक कराडला कोर्टाबाहेर मारहाण झाली का? असे अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे आम्ही या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पहा. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडला कोर्टाबाहेर चोप दिला. वकील आणि लोकांनी कराडला मारहाण केली. हा मेसेज आणि व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं आम्ही या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. खरंच वाल्मिकला मारहाण झाली का याची तपासणी करण्यासाठी व्हिडिओ आम्ही निरखून पाहिला. सर्वप्रथम व्हिडिओतील पोलीस हे महाराष्ट्र पोलीस नसल्याचं स्पष्ट दिसतंय. हा व्हिडिओ महाराष्ट्रातला नाही हे तपासात समोर आलं. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. वाल्मिक कराडला मारहाण झालेली नाही. व्हायरल व्हिडिओतील व्यक्ती कराड नाही. व्हायरल व्हिडिओ राजस्थानचा असल्याची माहिती आहे. वाल्मिक कराड सध्या जेलमध्ये शिक्षा भोगतोय. सध्या सरपंच देशमुख हत्या प्रकरण गाजतंय, त्यामुळे अनेक असे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत. बीडमधील मारहाणीचे व्हिडिओ समोर आल्यानं आता हा व्हिडिओ देखील लोकांना खरा वाटू लागलाय. मात्र आमच्या पडताळणीत वाल्मिक कराडला चोप दिला हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.